तर बघा, ही रात्री मी काय केलं होतं, झोपाय टायमाला शाबू पाण्यात टाकलं होतं. दीड किलो, साधारण दीड किलोच आहे शाबू हा. तर जोपर्यंत जेवढा शाबू आहे ना तेवढं पाणी मी यामध्ये घातलं होतं. तर आता पूर्ण असा शाबू छानपैकी पिकला आहे, सुटसुटीत चांगलाच भिजलेला आहे मस्त असा. तर त्यासाठी मी आता पाच किलो बटाटा आणला होता, तर यातला चार किलो मी आता शिजायला पा टाकणार आहे. बाहेर चूल केलेलं आहे, पाणी उकळले, तर त्यात आपण आता हे शिजायला टाकायचं आहे.
तर कशा आहात सर्वजण, झाली की नाही उन्हाळ्याची सुरुवात? तर माझा हा उन्हाळ्यातला दुसरा पदार्थ आहे बघा. पहिला तो तांदळाचा बनवलेला भातापासून, आणि हा मी बटाटा आणि बटाटा आणि शाबू मिक्स करून हे चकल्या पाडलेल्या आहेत. तर मी काय केलं, असं बाहेरच चूल केली छानपैकी हवेशीर आणि बटाटा शिजवून घेतला आहे. आणि रात्री मी पाण्यात शाबू टाकला होता, एक एक सव्वा एक किलो होता. त्याच्या मा जेवढे शाबू आहे तेवढेच त्यात पाणी टाकून रात्रभर असा भिजवून घेतला आहे शाबू. आणि आता आपला बटाटा पण शिजला बघा लगेच, एक अर्धा तास पण लागला नाही शिजायला. तर मी असा पाण्यातनं काढून घेतला आणि पूर्ण साली वगैरे काढून घ्यायच्यात आपणाला ह्याच्या. बटाटा जरा थंड होऊन द्यायचा, नंतर पूर्ण साली वगैरे काढायच्या. आणि आपली खिसणी असते ना, खिसणी किंवा पुरण बारीक करायची जी चाळण असते त्यानं पण बारीक केलं चालतंय आणि या खिसणीनं पण केलं चालतंय, पण आम्ही या खिसणीनेच बारीक करून घेणार आहे. अमृताने जोपर्यंत खिसून घेतलं तोपर्यंत मी काय केलं, शाबू बा मिक्सरमध्ये जरा फिरवून घेतला. म्हणजे काय होतं, शाबू जर मोठा मोठा भिजून झाला असला, काय काय शाबू पण वेगळ्या प्रकारचे असतात, भिजून खूप मोठे होतात. त्यामुळं मी काय केलं, जरा मिक्सरमधून फिरवून घेतला आहे. मिक्सरमधनं फिरवला म्हणजे जरा मोठा आहे तो जरा हे होऊन जातो आहे, लांब दोन दोन भाग होतात शाबूचे आणि बटाट्यामध्ये चांगलं मिक्स होऊन जाते, एक जीव पण होतो आहे चांगला. तर असं अमृता चांगलं खिसून घ्यायला लागलं, तिनं पूर्ण बटाटा असा खिसून घेतला आहे, बघू शकताय. आणि मी शाबू असा मिक्सरमधनं काढलेला आहे, तसा छानपैकी बारीक झालेला आहे, बघू शकताय. कारण आपणाला त्या साशामधून छान चकल्यात पण पडल्या पाहिजेत. मोठा जर शाबू असला ना तर ते चकल्या पाडण्यात आपणाला जरा अडचण निर्माण होते. तर ते बटाटा आणि शाबू असा मी एकत्र केला आहे, त्यावर लाल मिरची पावडर, नमक जेवढं आपणाला पाहिजे तेवढं नमक, मिरची पावडर जेवढं तिखट पाहिजे तेवढं टाकायचं आणि पूर्ण असं हलवून घ्यायचं आहे. बटाटा आणि शाबू, तिखट, मीठ सगळं हा पूर्ण एक जीव चांगला हलवून घ्यायचा आहे, मस्त झालं पाहिजे एक जीव, जेणेकरून आपली चकली छानपैकी कागदावर पडली पाहिजे. आणि ते आपणाला एक वर्षभर टिकवायची पण असते. तर मी माझ्याजवळ एक पाटी आहे मोठी, तर त्या पाटीमध्ये मी कागद हातरला आहे आणि त्याच्यावरती मी तेल लावून घेतलं कागदाला, कारण त्या चकट्या कागदाला चिटकून येत.
आणि नंतर मी चकट्या पाडायला असं सुरुवात केली.
तर मैत्रिणी बघा मी काय केलं माहिती आहे का, माझ्याकडे मोठी पाटी आहे.
बघू शकता असं छान चकट्या पडतात,
तर परवा दिवशी तर तांदळाच्या चकल्या पण मी याच्यावरच घातल्या आणि कागद असं स्वच्छ धुवून घेतलेला, तेल लावले.
काहीच प्रॉब्लेम आला नाही, खूप छान चकट्या पडले ते.
मी आता याच्यावरच हे सगळ्या तांदळाच्या बटाट्याच्या कुरड्या ह्याच्यावर घालणार आहे आणि नंतर आई पाटी उन्हात उतरून ठेवणार आहे.
मात्र कागदाला मात्र तेल लावायचं म्हणजे एखादा चिकटणार नाहीत आणि कागदावरच पाडायच्या, कपड्यावर वगैरे अजिबात पाडायच्या नाहीत चकट्या.
तर असंच आपण सगळ्या कुरड्या आता घालून घ्यायचे चकल्या.
तर आता मी अशा पाडायला सुरुवात केल्या, बघू शकताय. आणि आमच्या इथं काय झालं माहिती आहे, एकदम रस्ता जवळ असल्यामुळं नाही खूप धुळा येतो, त्यामुळे मी काय जास्त करायच्या मागं लागत नाही. पण म्हटलं चला आपण विकत आणण्यापेक्षा घरात थोडं थोडं बनवलेलं बरं, म्हणून मी असं बनवायला लागले. बनवून लगेच मी याच्यावर काय करते, सुती कापड झाकते, म्हणजे धुळा वगैरे अजिबात बसत नाही. तर बघू शकताय अशा आपल्या चकट्या पाडायला चालू झाल्यात, कारण भरून पाडायचं म्हटल्यावर जरा वेळच होतोय, त्यामुळं जरा शिस्त शिस्तीतच आपल्या चकट्या बनतात. एक जण भरायला असलं आणि एक जण पाडायला असलं ना मग बा पटपट होऊन जातात. तर अशा प्रकारे पडलेत बघा आपल्या चकट्या. शिस्त शिस्तीत पाडायच्या, काय आपणाला म्हणजे छानपैकी पडल्या पाहिजेत ना. तर आपल्या हे एक सव्वा एक किलोच्या आणि बटाटा एक तीन चार किलो होता, त्याच्या पूर्ण अशा एवढ्या चकट्या झाल्यात, बघू शकताय भरपूर अशा. तुम्हाला दिसतात थोड्याशा, खरी ह्या भरपूर आहेत. आणि वाळल्यानंतर पण मी तुम्हाला असं तळून दाखवणार आहे. आणि ह्या भातापासून आपल्या या अशा चकट्या बनलेल्या आहेत, बघू शकता भरपूर अशा. तर आता चार वाजलेत आणि शाबूचा बटाटाचा चकट्या पाडल्यानंतर आराम केला जरा, आणि म्हटलं आता चार वाजलेत, हातपाय तोंड धुतले आणि चहा ठेवलाय.
तर बघा परवा दिवशी परवा दिवशी आपण पहिला वाळवंचा पदार्थ बनवला होता तांदळापासून.
आता आपणाला चहा पण घ्यायचा आहे. आणि ह्या परवा काल केलेल्या ज्या चकट्या आहेत ना तांदळापासून भातापासून, तर त्या मी तुम्हाला आता तळून दाखवणार आहे.
तांदूळ भात जसं आपण खायला भात बनवतो असा बनवून त्याच्या चकट्या पाडलेल्या बघू शकता, अशा झाल्यात मस्त वाळून पूर्ण असं छान झालेत.
एकदम साध्या सोप्या पद्धतीनं तुम्ही पण असं तळून म्हणजे करू शकता. यात काय म्हणजे जास्त हे नाही, कष्ट नाही.
तर आता यात कशा प्रकारे तळून निघते, कशा खुसखुशीत ते तळून दाखवणार आहे मी तुम्हाला.
आपणाला भात खायला शिजवतो असं शिजवायचा, त्यात ओवा जिरे खारपापड टाकायचा आणि जरा हलवून गरम गरम अशा पाडायच्या.
तेल आता तळायला ठेवले, गरम व्हायला ठेवलेलं आहे तेल.
तर आता इकडं तेल गरम व्हायला ठेवलं आहे मी, आता तळून घेणार आहे.
तर आता तेल आपलं गरम होतंय, तर आपण आता तळून घेऊ.
बघू शकता आपलं तेल तळले आणि अशा चकट्या कुसकुशीत पांढऱ्या शिपत आणि एकदम मोठे मोठे होतात. वाळल्यानंतर एकदम लहान असतात, पण ते तळल्यानंतर खूप मोठे मोठे होतात आणि खायला पण खूप छान लागतात. बघितलं का किती चारच आहेत पण किती मोठे मोठे झाले ते अशा.
तर व्हिडिओ आपणाला कसा वाटला आणि नक्कीच कमेंट करून सांगा. बटाटा आणि शाबूच्या चकट्या पण ही पण रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आणि या भातापासून तुम्ही आता तयार करून बघा साध्या सोप्या पद्धतीनं आणि नंतर त्या कशा लागतात ते पण कमेंट करून मला सांगा. तुम्ही पण बनवून बघा एकदा. तर चला आता मी चहा पण घेते.
शकता अशा प्रकारे आपल्या हे चकल्या झालेल्या आहेत, एकदम पांढऱ्या शुभ्र आणि एकदम खुसखुशीत. आता मी तुम्हाला मोडून पण दाखवते, जरा गरमच आहे, बघू शकताय अगोदर. ठीक आहे, एकदम बारीक भुगा झाला आहे, खायला पण असे एकदम कुरकुरे लागते, मस्तच झालं ते एकदम. आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने बरं का. तुम्ही पण नक्कीच असं बनवून बघा आणि नंतर मला कमेंट करून सांगा कशा लागतात, कशा होतात ते. तर चला आता आपण चहा पण घेऊ. बस व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच सांगा.